शेतकरी एकजुटीचा, शेतकरी एकजुटीचा, आमच्या जमिनीचा योग्य मोबदला आमच्या जमिनीचा योग्य मोबदला.
विजय असो. विजय असो. मिळालाच पाहिजे. मिळालाच पाहिजे.
आम्ही मागील तीन वर्षापासून आमच्या Jalna-Nanded समृद्धीमध्ये जाणाऱ्या जमिनीचा चांगला आम्हाला योग्य मोबदला मिळावा म्हणून आम्ही शेतकरी सतत या ठिकाणी जिल्हाधिकारी साहेब यांच्याकडे अर्ज करून पाठपुरावा केला. तसेच यापूर्वी देवमूर्ती येथे श्री राठी साहेब यांच्या नेतृत्वाखाली आम्ही आंदोलन सुद्धा केलं होतं, परंतु त्याची कोणतीही दखल या शासनाने घेतली नाही. त्यावेळी जिल्हाधिकारी साहेब यांनी आंदोलनस्थळी येऊन स्वतः आम्हाला असं आश्वासन दिलं होतं की तुमच्या सर्वांच्या जमिनीची आम्ही योग्य मोबदला आम्ही तुम्हाला देऊ, परंतु आम्हाला कोणताही मोबदला या ठिकाणी दिला नाही. तसेच कवडीमोल दराने या ठिकाणी आमचा जमिनी या शासन घेण्याच्या प्रयत्नात आहे. त्यासाठी आज आम्ही सर्व शेतकरी या ठिकाणी दिनांक तीन तारखेपासून पुन्हा राठी साहेब यांच्या नेतृत्वामध्ये आम्ही जोपर्यंत आमचा या ठिकाणी योग्य मोबदला मिळत नाही तोपर्यंत आम्ही पुन्हा आंदोलन हे बंद करणार नाही, असं निवेदन या ठिकाणी जिल्हाधिकारी साहेब यांच्याकडे दिलेलं आहे.
मी अशोक मुळे, राममूर्ती येथील बाधित शेतकरी. इथे समस्त जे शेतकरी वर्ग उभा आहे ते Jalna-Nanded समृद्धी महामार्गातील अतिशय कंटाळलेले शेतकरी. शासनाच्या दरबारात आम्ही मागच्या साडेतीन वर्षांपासून वारंवार फक्त फेरफटके मारत आहोत, पण इथे आमच्या कुठल्याही समस्यांचं निवारण अद्याप यांनी केलेलं नाहीये. मागे आत्ताच माननीय दिलीप शेठ राठी यांनी जे आंदोलन उभं केलं होतं त्या आंदोलनास मोडीत काढण्यासाठी व आम्हाला एक आश्वासनपर आम्हाला काही शब्द दिले होते, ज्यामध्ये आपल्या जालना तालुक्याचे सन्माननीय आमदार अतुलभाऊ खोतकर, कलेक्टर साहेब, एस डी एम, संबंधित सर्व अधिकारी वर्ग यांनी सर्वांनी त्या बैठकीस उपस्थित राहून इथे सर्वांना, सर्व शेतकऱ्यांना असे आश्वासित केले होते की तुमच्या ज्या काही मागण्या आहेत त्या सगळ्या मागण्यांचं कुठेतरी निवारण करण्यात येईल. पण आज रोजी इथे सगळ्या शेतकऱ्यांना नोटीस प्राप्त झाली आहे, ज्यामध्ये शेतकऱ्यांच्या तुम्ही असं म्हणू शकता की बऱ्यापैकी मागण्यांचं अजून त्यांनी कन्सिडर सुद्धा केलेलं नाही. आता एक ज्या त्यांच्या सांगण्यानुसार आपल्या जे कोरडवाहू क्षेत्र आहे त्यामध्ये ते हंगामी बागांचं आम्हाला कुठेतरी लागवड करून देत आहे असं त्यांचं म्हणणं आहे. जे ठीक आहे, काही अर्थी होत पण असेल, पण सामूहिकरित्या कुठलाही शेतकरी बगर पाण्याच्या स्रोतानुसार या बगर पाण्याच्या स्रोताशिवाय कुठलीही शेती करू शकत नाही. आज रोजची अशी कंडिशन आहे. आणि जिथे जमिनीचा बाजारभाव आता आम्ही Jalna-Nanded समृद्धी महामार्गातील मी राममूर्ती येथील माझं क्षेत्र जे की नुकतंच आता प्रस्तावित झालेल्या प्रभाग क्षेत्राखाली राममूर्ती हे गाव आलेलं आहे, ज्यामध्ये राममूर्ती, देवमूर्ती आणि पानशेंद्रा हे तीन गाव जालना नांदेडमधील बाधित गाव आहे. तर याला कुठेतरी त्यांनी हे ह्या क्षेत्रांना त्यामध्ये कन्सिडर करून कुठेतरी मावेजाची एक कुठेतरी समतोल अशी बाजू त्यांनी मांडली पाहिजे आमच्यासाठी. आमचे कुठेतरी विचार त्यांनी आत्मसात केले पाहिजे. आम्हाला काय हवंय खरं याचं काहीतरी आमचं निवारण केलं पाहिजे. रामनगर पर्यंत तुम्ही बघसाल तर जमिनीचे भाव हे गगनाला भेटलेले. आता इतकं सगळं असताना आम्ही जिथं कोटीचा भाव असताना तिथं आम्ही बारा तेरा लाखाने क्षेत्र कसा द्यावा? शेतकऱ्यांच्या घरांवरती नांगर फिरण्याचं काम हे शासन पहिल्या दिवसांपासून करत आहे आणि आजही त्यांची काही वेगळी भूमिका आम्हाला दिसत नाही.